उजनीच्या पाण्याचे योग्य नियोजन करा आणि पीक विम्याचे 100 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करा, अशा सूचना खासदार प्रणिती शिंदे यांनी केल्या.
खासदार प्रणिती शिंदे यांनी DPDCच्या बैठकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील समस्यांचं निवारण होण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यामध्ये त्यांनी ग्रामीण भागातील उजनीच्या पाण्याचं योग्य नियोजन होत नसल्यामुळं अनेक गावांना कॅनॉलचं पाणी शेतीसाठी आणि जनावरांसाठी मिळालेलं नाही. यामुळं मोहोळ तालुक्यातील वटवटे, जामगाव येथील नागरिक उपोषणाला बसले होते. उजनीच्या कॅनॉलमधून तात्काळ या भागाला पाणी द्यावं. मंगळवेढा तालुक्यातील गावांसाठी म्हैसाळ योजनेचं पाणी उचलण्याकरता लावलेला पंप खराब असल्यामुळं तो दुरुस्त अथवा नवीन बसवण्यात यावा. पीक विम्यासाठी नियुक्त असलेल्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. शेतकऱ्यांना पंचनाम्याची प्रत दिली जात नाही. 72 तासांच्या आत पंचनामे केले जात नाहीत. पंचनाम्यासाठी येणाऱ्या कंपनीच्या प्रतिनिधींकडून शेतकऱ्यांकडे पैशाची मागणी केली जाते. जिल्हाधिकाऱ्यांनी इन्शुरन्स कंपनीकडे वारंवार शेतकऱ्यांच्या पंचनाम्याच्या कॉपी मागितल्या तरी त्या उपलब्ध करून दिल्या जात नाहीत. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली. तसंच ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीनं पीक विम्याचे उर्वरित 100 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करावेत, अशी सूचना केली. लाभार्थ्यांचं शासकीय घरकुल मंजूर असून जागेअभावी नागरिकांना योजनेचा लाभ घेता येत नाही. याशिवाय नागरिकांना गायरान जमिनीचं गावठाण जमिनीत रूपांतर करून घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी परवानगी देण्यात यावी किंवा आहे त्या जागेवर बांधकाम करण्यासाठी परवानगी मिळावी. मंगळवेढा तालुक्यातील शिरसी, गोणेवाडी आणि दुष्काळी 24 गावांना पाणीपुरवठा करण्यासाठी टँकरची व्यवस्था करण्यात यावी. खरीप हंगामातील पेरणीसाठी शेतकऱ्यांना शासनमान्य कंपन्यांकडून उत्कृष्ट दर्जाचं आणि शेतीसाठी योग्य असणाऱ्या बी बियाणांचा पुरवठा करण्यात यावा. सोलापूर लोकसभा मतदारसंघात RDSS योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या नवीन उपकेंद्र, सबस्टेशन कामं तात्काळ पूर्ण करण्यात यावी. जिल्ह्यातील प्रत्येक गावातील विद्युत DPची दुरवस्था असून मेंटेनन्स वेळेवर होत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण होत आहे. ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांवर भगीरथ 24 तास सिंगल फेज लाईटची सोय करण्यात यावी, अशा सूचनाही खासदार प्रणिती शिंदे यांनी केल्या.